जय शिवराय, जय हिंद बांधवांनो. बघा, आज दादांचा तिसरा दिवस आहे उपोषणाचा आणि मी तुम्हाला एक विशेष सांगू इच्छितो की मराठ्यांचे हाल कुणी केले? भूषण गांगर्णे का वांगर्णे नावाचा इथं आयुक्त आहे, त्याचा पुरा इतिहास आम्ही काढला. मराठी एवढे साधे नाही. मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गांगर्णे, तू कुठं शिकला? तुझा इतिहास भूगोल पूर्ण आमच्याकडं आहे. मंत्र्याला खुश करण्यासाठी तू करोडो मराठीचे हाल केले, एक लक्षात घे. भूषण गांगर्णे, आयुक्त आहे तू, तू I S अधिकारी आहे, तू देशामध्ये तिसऱ्या क्रमांकाला पास झाला होता, तू मराठी मीडियमचा आहे, तुला लाज वाटायला पाहिजे होती. तू मराठी मीडियमचा असून सुद्धा तो मराठीचे हाल केले, करोडो मराठ्याचं तो नुकसान केलं. तुला ह्या मराठ्याचा शाप लागल्याशिवाय राहणार नाही. मी शिवभक्त आहे, महादेवाचा भक्त आहे, महाकालचा भक्त आहे. तुला आताच शाप देतो मी की तुझी एवढी दैवेन म्हातारपणी जितके हाल तो मराठ्याचे केले, अन्न पाणी वाचून संडास वाचून, तुझी सुद्धा तशीच दैनंदिन. तुझ्याकडं करोडो रुपये राहतील पण तुला खायला म्हातारपणी अन्न भेटणार नाही. तुला सोन्याचा संडास राहील तुझ्याकडं, पण तुला संडासमध्ये जायची तुला ताकद राहणार नाही. हा तुला शाप मराठ्याचा शंभर टक्के लागेल. हीच महादेवची कृपा आमच्यावर राहील. जय महाकाल, जय शिवराय.